नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता N D T V Marathi. आमच्या डॉक्टर तुमच्या घरी या विशेष कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण हाडांच्या समस्या आणि त्याच्यावर काय आधुनिक उपचार पद्धती आहेत याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या एन डी टी व्हीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत orthopaedic surgeon doctor Manish Kulkarni. डॉक्टरांचं स्वागत करूया. Doctor, welcome.
Thank you. नमस्कार.
डॉक्टरांशी आपण चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी त्यांची ओळख करून देते, छोटासा परिचय देते. Dr. Manish Kulkarni हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. ते धन धन्वंतरी हॉस्पिटलचे संचालक म्हणून सध्या कार्यभार पाहत आहेत आणि डॉक्टर मनीष हे गेली पंचवीस वर्ष धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. एकोणीसशे चौसष्टमध्ये Dr. Manish Kulkarni यांचे आजोबा कैलासवासी कृष्णाजी कुलकर्णी यांनी अल्पगटातील किंवा असे जे रुग्ण ज्यांना जास्त वैद्यकीय उपचार ते घेऊ शकत नाहीत अशांना माफक दरात सगळे वैद्यकीय उपचार मिळावेत या हेतूने या हॉस्पिटलची स्थापना केली होती आणि आज धन्वंतरी हॉस्पिटलने एकसष्ट वर्षांचा प्रवास पूर्ण केला आहे. एकसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे हे हॉस्पिटल आणि तसंच या हॉस्पिटलमध्ये विशेषत्वाने प्रामुख्याने हाडांशी संबंधित आजारांवर उपचार आणि शस्त्रक्रिया सुद्धा केली जाते आणि त्यासाठी हॉस्पिटलमध्ये अत्यंत निष्णात तज्ज्ञ डॉक्टरांची टीम ही डॉक्टर मनीष यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते आणि धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टर्ससुद्धा उपलब्ध आहेत. त्यांचं मार्गदर्शन, त्यांची शास्त्रोक्त उपचार पद्धती तुम्हाला इथे मिळेल. तसंच या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक उपकरणं आहेत जी शस्त्रक्रियेसाठी लागतात आणि शस्त्रक्रिया सुलभतेने करण्यासाठी या रुग्णा या सगळ्या रुग्णांसाठी या श या सगळ्या उपकरणांचा वापर केला जातो. तसंच रुग्ण हे हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यापासून ते पेशंट पूर्ण बरा होऊन तो घरी जाईपर्यंत हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स, सगळा स्टाफ, नर्सिंग स्टाफ आणि इतर सगळे कर्मचारी रुग्णांची अत्यंत आपुलकीने काळजी घेतात, त्यांची देखभाल सुद्धा करतात. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. खरं तर डॉक्टर, मला एक सांगा की दैनंदिन जीवनात हल्ली हाड आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही आहोत हल्ली आणि त्यामुळे विशेषतः आपण हाडांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हाडांचे आजार वाढत आहेत, तर याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
बेसिकली आजकाल असं झालेलं आहे की आपले जे काही सेडेंटरी लाईफस्टाईल झालेले आहेत, जिथं आपण कम्प्युटरचा वापर जास्ती करतो किंवा खुर्चीवरती बसून जास्ती कामं करतो, त्याच्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटीज खूप कमी व्हायला लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हाडांचा ठिसूळपणा हा वाढायला लागला आहे. त्याच्याबरोबर एक होतं की ठिसूळपणाबरोबर सांधेदुखी, जॉईंट्स पेन्स या गोष्टी खूप वाढत चालल्या आहेत आणि या फक्त आपली प्रॉडक्टिव्हिटी कमी करत नाही पण आपलं ओव्हरऑल आरोग्य कमी करण्यामध्ये खूप प्रॉब्लेमॅटिक क्रिएट करतात.
खरंय.
तर आज आपण त्याच्यावरतीच बोलणार आहोत, त्याच्याबद्दल काही पद्धती जाणून घ्यायचा प्रयत्न करू ज्याच्यामुळे ह्या गोष्टी कमी होतील आणि आपलं आयुष्य जास्ती निरोगी व्हायला मदत होईल.
अच्छा, पण मला एक सांगा, म्हणजे कदाचित मी चुकीचीही असेल की तरुण म्हणजे वयोवृद्धांमध्ये तर आहेच, पण तरुण पिढीत खूप हाडं ठिसूळ होण्याचं, झिजण्याचं प्रमाण वाढतंय, तर ह्याचं काय कारण असू शकतं तुमच्याप्रमाणे?
बेसिकली आत्तापर्यंत एक मोठा गैरसमज होता की फक्त हाडांचे आजार हे वयस्कर लोकांना होतात, पण आजकाल आपण बघतो आहोत की बरेचसे तरुण पिढीतली लोकं, इव्हन शाळकरी मुलांना आजकाल हाडाचे आजार व्हायला लागलेत.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी प्रामुख्याने कारणं दोन प्रकारची आहेत. एक म्हणजे आपली शारीरिक फिजिकल ॲक्टिव्हिटी कमी व्हायला लागलेली आहे, त्याच्याबरोबर आपला जो आहार आहे त्याच्यामध्ये सुद्धा खूप बदल झालेला आहे.
हम्म. हम्म.
आपला आहार वेळेवरती नाही आहे. समजा I T industry किंवा बाकीच्या ह्याच्यातली लोकं असेल तर त्यांचे टायमिंग सगळे चेंज व्हायला लागलेत.
हम्म. हम्म.
आणि लहान मुलांना आपण प्रामुख्यानं बघितलं तर त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटीज, ग्राउंडवरती खेळणं वगैरे बंद झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे हे बसण्यावरती का कार्यक्रम जास्त जे होतात त्याच्यामुळे हाडाचे ठिसूळपणा वाढायला लागलेत आणि जॉईंट पेनसुद्धा लहानांमध्ये वाढत आहेत.
हम्म. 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 हम्म.
माझं सजेशन हेच राहील की आपण आणि प्रत्येकाने लहान वयापासून ग्राउंड, फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे.
हम्म.
फक्त बोटाची हालचाल नको.
याच्यावरूनच मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारावा असा वाटतो, तो म्हणजे जर तुम्ही म्हणालात की बोटांची फक्त हालचाल नको, पण आता मोबाईलचा जमाना आहे, गॅजेट्सचा जमाना आहे, वेगवेगळ्या प्रकारची असंख्य डिव्हायसेस आपण आढ हाताळतो, पण या सगळ्यात काय होतं आहे ना, आपली हालचाल कमी झाली आहे आणि त्याच्यामुळे कदाचित मोबाईलसारख्या डिव्हायसेसचा वापरसुद्धा हाडांच्या आजारांना किंवा हाडांचं ठिसूळपणाला हाडांच्या ठिसूळपणाला कारणीभूत असू शकतो का?
खरंच असतं. बेसिकली हे जे डिव्हायसेस सगळे आहेत ते आपल्या आता आयुष्याचे अविभाज्य भाग झालेले आहेत.
अविभाज्य भाग झाला, खरं आहे.
आपण त्याच्यातून बाहेर पडू शकत नाही आहोत, पण त्यांचा कसा वापर करावा हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपलं समजा काम हे लॅपटॉपवरती असेल, काम हे मोबाईलवरती जास्ती होत असेल तर प्रॅक्टिकली मोबाईलचा वापर हा डेस्कटॉप होणं गरजेचं आहे.
हम्म.
आपल्या बसायची जी खुर्ची असते तिला व्यवस्थित आर्मरेस्ट असणं गरजेचं आहे. आपले रिस्ट, मनगटं हे व्यवस्थित जागेवरती असून मग कीबोर्डचा वापर होणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि महत्त्वाची गोष्ट ही व्हायला लागली आहे की आजकाल आपण बऱ्याच वेळा झोपून मोबाईलचा वापर करतो झोपायच्या आधी, आणि त्याच्यामुळे खांदे, कोपरे, मनगटं ह्याच्यावरती ताण पडून ते दुखायला लागलेले आहेत.
हम्म.
तर झोपून कुठलेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट जेवढं आपण कमी वापरू, नाही वापरले तर सगळ्यातच उत्तम आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हा त्रास बराचसा कमी व्हायला लागेल.
हम्म. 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 आणखी एक महत्त्वाचं डॉक्टर, हल्ली काय ना, सगळ्यांचं ऑफिस जॉब आहे, इवन हल्ली अगदी कमी श्रेणी असलेला एखादा कर्मचारी पण त्याचं कामसुद्धा कम्प्युटरवरच असतं. सगळीकडे संगणकीकरण झालेलं आहे, कम्प्युटरायझेशन झालेलं आहे, सगळ्यांचं काम कम्प्युटरवर असतं, चोवीस तास आपण त्या कम्प्युटरला चिकटलेले असतो. तर या सगळ्यांमुळे विशेषतः मानेचे मानदुखी किंवा पाठदुखी, कंबरदुखी यासारखे आजारसुद्धा वाढतात. याच्याबद्दल काय सांगाल आणि हे कसे टाळायचे सगळ्यात महत्त्वाचं?
बेसिकली आपली दिवसाची सुरुवात होते त्यावेळेस आपण ताठ बसलेलो असतो आणि दिवस संपेस्तोवर आपण हळूहळू कम्प्युटरवरती झोपायला लागतो.
बाकी येतो. हम्म, हम्म.
बेसिकली त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट हे करणं गरजेचं आहे की आपला जो काही लॅपटॉप आहे, आपला जो डेस्कटॉप आहे तो आपल्या आय लेंथवरती असणं त्याचा स्क्रीन गरजेचं आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, तुम्ही लॅपटॉप जरी वापरत असाल तरी थोडासा पुढं सरकून मनगटांना तुम्ही रेस्ट करू शकलात, आधार देऊ शकलात, कोपऱ्यांना आधार देऊ शकलात तर तुमच्या हातांवरचा ताण बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होते.
हम्म.
महत्त्वाची गोष्ट ह्याच्याबरोबर आहे, आता काही ॲपसुद्धा अवेलेबल झालेले आहेत जे तुम्हाला दर अर्ध्या पाऊण तासानंतर आठवण करून देतात की एक पंधरा मिनटं चालून या.
हम्म, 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 हम्म.
ओके, ॲटलिस्ट एक छोटासा तुम्ही पाण्याच्या वॉटर फाउंटनपर्यंत जरी जाऊन आलात तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी तुमची वाढते. त्याच्याबरोबर तुम्हाला व्यायाम हे खरंच गरजेचे आहेत. सो दिवसाची सुरुवात तुमच्या एक दहा मिनिटाच्या व्यायामाने झाली आणि सु दिवसाचा शेवटसुद्धा एक दहा मिनिटाच्या व्यायामाने झाले तर तुमचे पोश्चर्स मेंटेन होणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आजकाल बेड्स अवेलेबल आहेत, पण बेड्सबरोबर आपला शारीरिक व्यायाम हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे.
तो मिसिंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं.
ॲब्सोल्युटली मिसिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म. डॉक्टर, बऱ्याचदा आपण असं म्हणतो की असं समजलं जातं की वय जसं होतं, जसं जसं वयोवृद्ध आपण होत जातो, वृद्धापका काळाकडे जातो, म्हातारा होतो, तस तसं आपल्याला आपली हाडं ठिसूळ होतात, हाडांची शक्ती, शरीराची शक्ती जाते, कमी व्हायला लागते आणि त्याच्यामुळे आपल्याला हाडांचे आजार होतात किंवा हाडं ठिसूळपणा ठिसूळपणा येणं, ठिसूळ होणं, असं सगळे आजार उद्भवतात. पण या सगळ्यात जेव्हा आपण फ्रॅक्चरच्या बाबतीत बोलतो तर एकतर म्हातारा झाल्यानंतर काही अपघातिक कारणामुळे जेव्हा फ्रॅक्चर होतं, बोन फ्रॅक्चर होतं, तर ते भरून निघणं, ती जखम किंवा ते फ्रॅक्चर, ते क्रॅक परत सांधलं जाणं व्यवस्थित ते हाड, हे फार कठीण होऊन बसतं. तर याविषयी काय सांगाल आणि वृद्धापकाळात झालेली इजा हाडांना व्यवस्थित भरून निघावी यासाठी आपण काय करू शकतो?
बेसिकली वयाप्रमाणे आपल्या हाडाचा एक रेग्युलरली टर्नओव्हर असतो. ओके, आपण जे काही कॅल्शियम घेतो ते हाडामध्ये येतं, पण दररोज त्याच्यातून हाडातून थोडंफार कॅल्शियम हे बाहेरसुद्धा जात असतं.
हम्म.
हा एक मोठा गैरसमज आहे की फक्त मी कॅल्शियम घेतलं की वयात वाढलेल्या वयातली हाडं जुळून येणार येणार आहेत. तर आपल्याला आता काही औषधं अवेलेबल आहेत. काही लोकांना ज्यांचं बोन डेन्सिटोमेट्री खूप कमी आहे त्यांना इंजेक्शन्स घ्यायची गरज पडतात, ज्याच्यामुळे हाडातलं कॅल्शियम हे बाहेर पडायचं प्रमाण कमी होतं.
बोन क्वालिटी वाढते आणि हाडं लवकर जुळून येतात. सो फक्त कॅल्शियम घेणं महत्त्व नाही आहे, महत्त्वाचं नाही आहे वयस्कर लोकांना, तर ही बाकीची औषधंसुद्धा घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुमचा बोन लॉस होणार नाही आणि तुमची हाडं जुळून यायला मदत होईल. हीच सेम औषधं आपण वयस्कर लोकांना फक्त फ्रॅक्चर्स नाहीत, पण ज्यांना हाडं दुखतात, वयस्कर लोक बऱ्याच वेळा सकाळच्या कंप्लेंट करतात की मॉर्निंग स्टिफनेस होतो, ती बरीचशा गोष्टी कंप्लेंट्स या गोष्टींमुळे कमी होतात. तर माझी विनंती ही राहील, जो कोण हे कार्यक्रम बघतो आहे आपल्या डॉक्टर्सला कन्सल्ट करून फक्त कॅल्शियम नको, तर वयस्कर लोकांसाठी आपल्या घरातला कॅल्शियम बरोबर ही बाकीची औषधंसुद्धा घ्या, ज्याच्यामुळे त्यांना पेनकिलर्स घ्यायची गरज पडणार नाही.
अच्छा, म्हणजे combinations of medicines घ्यायचे आहेत.
combinations of medicines गरजेचं आहे.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचं की आता हाडां आपली हाडं किती चांगली आहेत किंवा ती कदाचित झिजायला लागली आहेत की नाही, ती ठिसूळ होत आहेत का, कमजोर होत आहेत का हाडं, हे तपासण्यासाठी काही चिकित्सा असतात का किंवा चाचण्या असतात का, तर त्या काय आहेत?
बेसिकली बोन डेन्सिटोमेट्री, ज्याला आपण डेक्झा स्कॅन म्हणतो, हा डेक्झा स्कॅन तुम्हाला एक्झॅक्टली आयडिया देऊ शकतो की तुमच्यातला हाडाचा ठिसूळपणा किती आहे. डेक्झा स्कॅन समजा तुम्ही रेग्युलर करू शकला, अगदी सहा महिन्यातून एकदा नाही वर्षातून एकदा केलं आणि तुमची ट्रीटमेंट चालू ठेवली, तर तुम्हाला दोन गोष्टी प्रकर्षाने कळतात की एक, तुमचं हाडातला कॅल्शियमची लेवल ही मेंटेन राहती आहे ना, तुमची फ्रॅक्चर रिस्क किती आहे. कारण की आपण वयस्कर लोकांमध्ये बघतो की कधी कधी आजी झोपल्या झोपल्या सुद्धा फ्रॅक्चर होतं, बाथरूममध्ये थोडासा पाय स्लिप होतो आणि फ्रॅक्चर्स होतात. या गोष्टी आपल्याला प्रिव्हेंट करता येतात. बरेचसे सामाजिक संस्था किंवा डॉक्टरसुद्धा बोन डेन्सिटोमेट्रीचे स्क्रीनिंग कॅम्प्स करतात. त्या स्क्रीनिंग कॅम्प्समधून तुम्हाला आयडिया येऊ शकते की तुमचा ठिसूळपणा कसा आहे आणि जास्ती वाटलं तर मग आपण डेक्झा स्कॅन करून त्याप्रमाणे ट्रीटमेंट घेऊ शकतो, ज्याच्यामुळे या गोष्टी आपल्या इम्प्रूव्ह होऊ शकतात आणि आपण फ्रॅक्चर्स आणि त्याचे जे काही फक्त आर्थिक नाही पण आर्थिक नाही पण मानसिक आणि शारीरिक जो इजा होतो ते सुद्धा आपण प्रिव्हेंट करू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा. अचानक सुचलं म्हणून एक विचार असं वाटतं डॉक्टर, असा काही म्हणजे वयाच्या एखाद्या टप्प्यावर आता चाळीशी क्रॉस केल्यावर आपण बोन टेस्ट करावी का, किंवा कोणत्या वयाच्या टप्प्यांमध्ये आपण बोन टेस्ट करावी जेणेकरून आपलंही लक्ष राहील की आपली बोन हेल्थ कशी आहे, असं काही आपण करू शकता का? तुम्ही तसा काही सल्ला द्याल का की अमुक अमुक या वयात एवढ्या वयाचे झाल्यावर तुम्ही टेस्ट करायला हवी, असं काही?
बेसिकली आम्ही म्हणतो की आधी आपण म्हणायचो की साठीच्या पुढं हाडाचा आजार सुरू होतो, जसं जसं त्याचं वय कमी होत चाललेलं आहे तसं तसं आम्ही डॉक्टरसुद्धा आजकाल म्हणतो तुम्ही पंचवीशी नंतर सुद्धा तुमची बोन डेन्सिटी करत राहिलात, म्हणजे बेसिकली तुमचं दररोजचं आयुष्य कसं आहे, तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी कशी आहे, तुमचं काम कसं आहे, खूप सेडेंटरी असेल तर ॲटलिस्ट चाळीशी नंतर तर डेफिनेटली बोन डेन्सिटी करायला लागा. तुम्हाला बाकीच्या काही कोमॉर्बिडिटीज असतील, जसं आता ज्युव्हेनाईल डायबिटीज वाढायला लागल्या आहेत किंवा बाकीच्या कॉम्प्लिकेशन्स वाढायला लागले, तर तुम्ही पंचवीशी नंतर सुद्धा बोन डेन्सिटी करू शकता.
ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुमचं पुढचं उर्वरित आयुष्य किती तुम्ही हेल्दी ठेवू शकता. सो करायला काहीच हरकत नाही आहे.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचं मला विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत म्हणायचं आहे, कारण माझ्या आईच्या बाबतीत सुद्धा माझी ही तक्रार असते की तू आता म्हणतेस की तुझे गुडघे दुखतात, हाडं दुखतात, पाय दुखतात, कंबर दुखतात, पण तू कॅल्शियम इंटेक तुझा नीट नाही आहे. किंवा डॉक्टर जेव्हा आम्ही डॉक्टरकडे जातो आणि आईला जेव्हा कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात तेव्हा मी आईला म्हणते तू हे आधी घेतलं असतंस तर बरं झालं असतं. तर स्त्रियांच्या बाबतीत मला विशेषतः विचारायचं आहे की स्त्रियांनी कॅल्शियम इंटेक स्त्रियांचा कसा असावा आणि विशेषतः जेव्हा गरोदरपणानंतर जेव्हा एखादी स्त्री पुनर्जन्मच असतो गरोदरपणा आणि बाळंतपण म्हणजे, तर प्रेग्नन्सीनंतर कशा प्रकारे कॅल्शियमचा इंटेक असला पाहिजे किंवा कसं पद्धत काय आहे शास्त्रोक्त कॅल्शियम घ्यायची?
बेसिकली हे तुमचे दोन खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक आपण आधी त्यातला सोपा प्रश्न बघू, पण खूप महत्त्वाचा प्रश्न बघू, प्रेग्नन्सी. गरोदरपणामध्ये आपण युजली रेग्युलरली गायनेकोलॉजिस्ट स्त्रियांना कॅल्शियम्स घ्यायला सांगतात आणि ते आपण रेग्युलरली घेतो. पण एकदा डिलिव्हरी झाली की आपण युजली गायनेकोलॉजिस्टपेक्षा पिडियाट्रिशियनकडे बेबीला जास्ती घेऊन जातो आणि बेबीचं कम्प्लिटली डिपेंडन्सी ही आईच्यावरती असते. आणि त्याच्यामुळे ॲज अन ऑर्थोपेडिक सर्जन आम्ही सगळेच जण म्हणतो की तुम्हाला पुढं जाऊन हाडांचा कॉम्प्लिकेशन्स नको असतील तर जोपर्यंत बेबीचं फीडिंग चालू आहे प्लीज कॅल्शियम बंद करू नका.
अच्छा,
ओके, सो फक्त प्रेग्नन्सीचे नऊ महिने महत्त्वाचे नाही आहेत, तर नंतरचा फीडिंगचा काळसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
महत्वाचा आहे.
इवन त्याच्यामुळे बेबीचं कॅल्शियम डेफिशियन्सी तुम्ही प्रिव्हेंट करू शकता, कारण लहान मुलांमध्ये सुद्धा आम्हाला आजकाल कॅल्शियम दिसतात आणि ते म्हणतात की ते अजून काही वरचं खात नाही आहे, पण त्याच्यासाठी आईचं कॅल्शियम लेवल महत्त्वाचं आहे.
म्हणजे फीडिंगमधनं आईच्या तो कॅल्शियम इंटेक सुद्धा बाळाला मिळाला पाहिजे.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली महत्त्वाचं आहे.
हां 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 हां
दुसरी एक मोठा आपल्याकडं समज होता की मेनोपॉज झाल्यानंतर मला कॅल्शियम घ्यायची गरज आहे, पण डाटा हा सांगतो की मेनोपॉजपर्यंत कॅल्शियम डेफिशियन्सी ही खूप झालेली असते.
हम्म, हम्म.
तर मग आयडियली कुठल्या वयात कॅल्शियम सुरू करावं?
ओ
तर पीक कॅल्शियम लेवल्स युजली तुमची जी पीक कॅल्शियम लेवल सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी राहील, म्हणजे तुमची बोन डेन्सिटी, तुमच्या बोनमधलं कॅल्शियम त्यावेळेस जे राहील ते तुम्हाला सस्टेन करेल लाईफ लॉंग.
हम्म, हम्म,
सो युजली आम्ही आजकाल म्हणतो की तुम्ही कॅल्शियम लेवल्स लवकर घेतले तरी चालतील, त्याचे कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत, पण त्याच्याबरोबरच फिजिकल ॲक्टिव्हिटी करा, तुमची बोन क्वालिटी चांगली ठेवा की ज्याच्याकडून तुम्हाला नंतर त्रास होणार नाही.
हम्म.
सो पोस्ट प्रेग्नन्सीज पोस्ट मेनोपॉजच कॅल्शियम घ्यायला पाहिजे अशातली गोष्ट नाही आहे, तुम्ही आधी सुरू केलं तर जास्ती चांगलं आहे.
अच्छा, आणखी मला याच्यात विचारायचं आहे की म्हणजे गोळ्या तर आहेत कॅल्शियमच्या, म्हणजे in the form of medicine तर आपण घेतोच कॅल्शियम, पण त्यासोबतच असं म्हणतात की दुधातून खूप दू दूध खूप छान पर्याय आहे कॅल्शियमसाठीचा, चांगला सोर्स आहे. तर दूध आणि दुधजन्य पदार्थ या जर मी केवळ हेच घेतलं तर माझी कॅल्शियमची गरज त्या आहारातनं भागू शकते का?
हे कम्प्लिटली तुमच्या वयावरती आणि तुमच्या फिजिकल लाईफस्टाईलवरती अवलंबून.
अगदी कधी कधी वेळ नील ट्रान्सप्लांटपर्यंत सुद्धा येते. तर हे सगळं टाळण्यासाठी काय करायचं आणि मुळात जेव्हा एखाद्या रुग्णाचं नी ट्रान्सप्लांट होतं किंवा गुडघ्याचं ऑपरेशन होतं तेव्हा ती रिकवर लवकरात लवकर व्हावी ती जखम आणि रुग्णाला लवकर चालता फिरता यावं यासाठी काय तुम्ही सुचवाल?
बेसिकली गुडघेदुखी त्यावेळेस तुम्हाला सुरू होते त्यावेळेस त्याचा जास्ती प्रोग्रेस होऊ नये ह्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीला खाली बसणं हे टाळायला पाहिजे. तुमचा गुडघा नव्वद डिग्रीपेक्षा वाकायला लागला की उठताना गुडघ्यावरती जास्ती ताण यायला लागतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला दुखायला लागतं. सो ते एक टाळा. गुडघेदुखी त्याच्यापेक्षा वाढली तर तुमचे डॉक्टर्स तुम्हाला त्याप्रमाणे व्यायाम, औषधं किंवा गुडघ्यामध्ये आजकाल काही इंजेक्शन्स अवेलेबल आहेत जे स्टेरॉइड्स नाही आहेत, त्याच्यामुळे तुमचा त्रास हा बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहू शकतो. आणि शेवटचा पर्याय, अगदीच नाही कमी झालं आणि नी रिप्लेसमेंटची गरज लागलीच तर नी रिप्लेसमेंट्स खूप सोपे झालेले आहेत आता, ज्याच्यामुळे युजली आम्ही ऑपरेशननंतर त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पेशंटला चालवतो. दोन आठवडे तीन आठवड्यापर्यंत पेशंट वॉकर आणि फिजिओथेरपी घेऊन कम्प्लिटली नॉर्मल होऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, आता जाता जाता हाडांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून अगदी टिप्स काही थोडक्यात तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडतील.
व्यायाम करा हे महत्त्वाचं, आहार व्यवस्थित ठेवा हे महत्त्वाचं, आणि तुमचं बसण्याचं झोपण्याचं पोश्चर इम्प्रूव्ह करा. एवढं केलं तरी तुम्ही नक्कीच निरोगी राहू शकाल.
नक्कीच आपण पाहिलं तर डॉक्टरांनी अतिशय मोलाचा सल्ला दिला. हाडं महत्त्वाची आहेत, कारण या जर तुमची हाडं चांगली असतील तर तुम्ही आणखी तंदुरुस्त आणि अतिशय चुस्त दुरुस्त हेल्दी लाईफ असं जगू शकता आणि त्यामुळे स्वतःच्या हाडांची काळजी घ्या. डॉक्टरांनी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, काय करावं काय करू नये याविषयी सुद्धा डॉक्टरांनी खूप छान माहिती दिलेली आहे, ती नक्कीच फॉलो करा. आणि डॉक्टरांचा सल्ला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जे कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत नक्कीच ते टिपून घ्या, त्याची नोंद तुमच्या डायरीत घ्या आणि डॉक्टरांशी संपर्क करा. डॉक्टर नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. डॉक्टर मनीष, तुम्ही इथे आला त्यासाठी आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर या कार्यक्रमात इथेच थांबूया. पाहत रहा N D T V Marathi.